Sangli पोलिसांनी बनावट नोटा छपाई करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत तब्बल 1 कोटी 11 लाखांच्या बनावट नोटांसह मुद्देमाल जप्त केला आहे. पुणे बंगळूर महामार्गावरील कासेगाव येथून बनावट नोटांची तस्करी करत असताना 99,23,000च्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. मुंबईकडे या बनावट नोटा जात असताना मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस चौकी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली आहे. बनावट नोटा प्रकरणी एकूण 5 संशयितांना अटक करण्यात आली असून यामध्ये एका कोल्हापूर पोलिसातील पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश आहे, तर मुंबईतल्या एकाचा आणि कोल्हापूरमधल्या तिघांचा समावेश असून कोल्हापूर शहरातल्या रुईकर कॉलनी येथे एका चहाच्या कंपनीमध्ये बनावट नोटांची छपाई सुरू होती.
या ठिकाणी sangli जिल्हा पोलीसकडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 256/25 जो कलम 178, 179, 180 आणि 181 भारतीय न्याय संहिता या अंतर्गत दाखल केलेला आहे, ज्यामध्ये एकूण 99,09,300 रुपयाच्या 500 व 200 रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य, ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे, जो मिळून एकूण 1,11,09,000 इतका मुद्देमाल sangli जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे. याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, 5 आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उखडण्याचा प्रयत्न करत आहोत.
बनावट नोटांची छपाई नेमकं कुठं केली जात होती आणि कुठल्या कंपनीच्या माध्यमातून हे सुरू होतं?
आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी 5 अटक केलेली आहेत त्यामध्ये 4 आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे. तर पुढं आम्ही आणखीन तपासामध्ये कोण याच्यामध्ये सामील आहे ते सुद्धा आम्ही बघत आहोत. नक्की मला या ठिकाणी विश्वास आहे की आम्हाला 100% ह्याच्या मुळापर्यंत जाता येईल आणि संपूर्ण रॅकेट किंवा याच्यामध्ये सामील असलेले व्यक्ती, आरोपी हे आम्हाला पकडता येतील.
याच्यामध्ये जे सूत्रधार आहे तो पोलीस आहे का आणि कोण सूत्रधार आहे त्याचं नाव?
आता सध्या तरी प्राथमिक जी माहिती आमच्यासमोर येते आहे त्यानुसार काही खाजगी व्यक्ती या याच्यामध्ये सामील होत्या, त्यांच्या विरुद्धचं काही जुनं रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही चेक करतोय आणि कुठे ते सरकारी विभागात कामाला आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी खात्री करून घेतोय.
Hindi short.
नाही, आता ह्याच्यामध्ये बघा, जी सुरुवातीला आपल्याकडे फॅक्ट्स आहेत, वस्तुस्थिती आहे, त्यानुसार आपल्याला ती कलम लावावी लागणार आहेत. अधिकच्या तपासामध्ये जर आपल्याला आणखीनही फॅक्ट्स सापडल्या तर त्यानुसारही कलम लागतील.
तेव्हा ते प्रिंटिंग मशीन वगैरे कोणाकडे मिळालं? त्याच्याकडे मशिनरी वगैरे मिळाली?
हे कोल्हापूरला जाऊन आपण जप्त केलेलं आहे.
कोणाच्या ताब्यात मिळालं? यातल्या पाचपैकी कोणाकडे मिळालं?
पहिला जो आरोपी आहे सुप्रीत देसाई, याच्याकडून आपल्याला माहिती मिळाली होती की हे कोल्हापूरला मशीन आहे. त्यानुसार आपण पुढचा राहुल जाधव या आरोपीला जेव्हा आपण ताब्यात घेतलं तेव्हा आपल्याला ते मशीन सुद्धा हस्तगत झालेलं आहे.
याच्याकडूनच, राहुलकडूनच?
हो. बाकी जी आरोपी आहेत, आरोपी क्रमांक आपल्याकडे जी नोट आहे त्यामध्ये 3, 4 आणि 5 या आरोपींकडून उर्वरित सर्व साहित्य म्हणजे वाहन या उर्वरित ज्या नोटा आहेत, मला वाटतं साधारणतः 98,53,300 या उर्वरित 3 आरोपींकडून आणि जे काही साहित्य आहे याच्यामध्ये त्याचा लॅपटॉप असेल, इतर जे काही त्यांना साहित्य वापरलेलं आहे ते जप्त केलेलं आहे.
साहेब, यातला मास्टर माइंड अब्रार आहे का? म्हणजे त्यांना सगळं तयार करायचं?
सध्या तरी असं तपासामध्ये दिसतंय की याच्याशीच कनेक्टेड हे बाकीचे आरोपी आहेत की ज्यांनी सुरुवात त्याच्यापासून झालेली आहे. जे मशीन आम्ही